च्या एक आठ चार दिवसापासून बंजारा समाजाला शेड्यूल ट्राईबचं आरक्षण मिळण्यात यावं या मागणीला चांगला जोर धरलेला आहे. त्याचं कारण असं की एकीकडे हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला त्यांच्या कुणबी असल्याचे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे आणि पूर्वीचा बंजारा समाज म्हणजे मराठवाड्याचे तत्कालीन पाच जिल्हे हे हैदराबाद संस्थान अंतर्गत येत होते. नंतर भाषिक प्रांतवाद ज्यावेळेस झाला त्यावेळेस मराठवाड्याची विभागणी महाराष्ट्रामध्ये झाली आणि खरंच या ठिकाणावरती अन्याय झाला की मराठवाड्यामध्ये असणारा बंजारा समाज हा डी एन टीमध्ये आला आणि त्यावेळेस हैदराबाद संस्थांमध्ये असणारा बंजारा समाज हा शेड्यूल ट्राईबमध्ये आला आणि त्यामुळेच हा झालेला बंजारा समाजावरती अन्याय आहे. त्याकरिता मागच्या सलग सहा दिवसापासून वेगवेगळे आंदोलन उपोषण होत आहेत आणि त्याच धर्तीवरती आमचे मित्र दशरथ राठोड यांनी सहा दिवसापासून गेली आमरण उपोषण पुकारलेलं आहे.
जो माटी होतं भेटोच आपण राज्य सरकार कन ही राज्य सरकार हाते बात छेचा. राज्य सरकार फक्त शिफारस करे वाळोच आणि केंद्र सरकार ये पर निर्णय लच.
माझी शासनाकडे एक विनंती राहील, मायबाप सरकारकडे, की आदरणीय देवेंद्रजी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री अ, एकनाथजी शिंदे साहेब यांनी या समाजाची माय दखल घ्यावी आणि आपण केंद्र शासनाकडे ह्या समाजाला शेड्यूल ट्राईबचं आरक्षण देण्यासाठीची शिफारस आपण केंद्र सरकारकडे करावी, ही मी या ठिकाणावरती आपल्या माध्यमातून विनंती करतो.
तो येर पहिले भक्कमशे राज्यमय म्हणजे आजेर आपण जे तेलंगणा केलेचा शहात्तर माई तेलंगणा राज्यमय शेड्यूल ट्रायबल आरक्षण म्हणून.
आणि या ठिकाणावरती बसलेले आमचे दशरथ राठोड सहा दिवसापासून उपोषणाला आहेत. अद्यापपर्यंत कोणीही प्रशासनाचा अधिकारी या ठिकाणावरती आलेला नाही. त्यांची एकच मागणी आहे की आम्हाला शासनाकडून लेखी असं काहीतरी पत्र आलं तर हे उपोषण आम्ही माघार घेऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.